सकाळी ghavane वय असले ना, आई आमची दुपारी पायलीभर तांदूळ धुवून सुकून फाटे दळायची.
हां. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत पण आपल्यासोबत आई असतली या आणि आज आपण बघतलो कोकणातील एक फेमस पदार्थ, तो म्हणजे सात काप्याचे घावणे. तर हे सात काप्याचे घावणे कसे बनतात आई आपल्या संपूर्ण प्रोसेस दाखवतली या. थोडेसे मुश्किल आहेत, म्हणजे तुमका पुढे समजतात कशा प्रकारे बनतात ते. आणि हे व्हिडिओ बघताना पण खूप मजा येतली या, कारण मालवणीत असतलो आणि खाताना पण खूप मजा येतात, ते तुमका बनवून खातानाच समजात. तर चला जास्त वेळ न घेता बघूया कसे बनतात सात काप्याचे घावणे. तर आता आपल्यासोबत हा आई आणि आज आपल्याला बनवून दाखवतेली या
सात काप्याचे घावणे.
सात काप्याचे घावणे. तर त्यासाठी काय काय लागता आणि कशी प्रोसेस आहे सगळी आज आपण बघतलो. तर सगळ्यात आधी काय,
आधी तांदूळ धुवायचे, ते ह्याच्यात गावठी घरचे तांदूळ आहेत, आपल्या भाताचे, आपल्या भाताचे.
हां तांदूळ घेतले ना, हे कसले तांदूळ आहेत? गावठी.
हा,
ओके, तर काय करायचं सुरुवातीक?
हे आता सुरुवातीक धुवायचे आणि सुकत टाकायचे.
हां, अच्छा, धुवून सुकत घालायचे.
आता ह्याच्यात वतायचे, ह्याच्यात धुवायचे अशी बा टोपात धुले उंबाळतात ना.
हे काय आहे? हां हां,
हां, हे दाखवते, ह्याच्यात दाखवते इकडे.
हे काय बोलतात एका पण?
आता रवळी म्हणतात, रवळीत धुवायचे, जुनी पद्धत हा पारंपरिक.
रवळी. ओके, पारंपरिक पद्धत. आता ना मिक्सरला पण लावतात ना?
आता लोक भिजत घालतात, मिक्सरला तशी नाही आता.
हां, आताची लोक ना मिक्सरात घालतात आणि डायरेक्ट त्याचं पाणी करतात. तर आई आता धुता तांदूळ.
जुन्या जुन्या माणसांची पद्धत आहे.
हां हां,
आताची माणसांका दररोज आळस ना, मिक्सर मिक्सर रात्री लावतात आणि सकाळी मिक्सरात लावून करतात ghavane.
आता डायरेक्ट मिक्सरात लावतात. मांजराक वाटला मासे होत ताबईला.
जाऊ दिली. हे बघ असे धुवायचे का पाणी पण खा उतरवायचं ना टोपात कसं पा टोपात पाणी राहतं ना आणि ते उंबाळतं.
हां, पाणी पण खालच्या साईडला जाता, म्हणजे चाळणी सारख्या होता. हम्म, बरोबर.
हे बघ असे धुवायचे. आता हे सुकत टाकायचे. आधी गळत ठेवायची हिरवळी, गळाल्यावर गळान गेल्यावर ना नंतर मग सुकत घालायची.
ओके. हां, म्हणजे हां, नंतर सुकत घालायचे. उन्हात घालायचे की असे नॉर्मल
उन्हात नाही, उन्हात नाही, असे हवेवर घालायचे घरातच.
हवेवर? हां हां, चला तांदूळ धुवून झाले आहेत आणि आता पुढे बघूया जुनी पद्धत.
ही जुनी पद्धत आहे. हा,
तर आता ना पाणी जाऊसाठी या टोपावरती ठेवता, म्हणजे आतमधला सगळं पाणी खालच्या साईडला नितळान जायत.
पाणी थोड्या वेळ पाणी जाऊ दे, नंतर सुकत टाकू बाई.
ओके, तर दहा पंधरा मिनटं झाली आहेत आणि आता वाळला असत ना पाणी.
पाणी गेला का हे बघ पाणी असं निचळून येतं या पाणी.
हे बघा, हम्म, तर पाणी टोपात साचला आणि आता हे तांदूळ
आता आता हे आता ह्याच्यात सुकत घालायचे असे ह्याच्यावर वाळत.
कापडी पिशवी होई ना, कापडी काहीतरी हव्या.
हम्म, पाणी भरून घेऊ काय गोंत्यावर घातली ना ह्याच्या ते ह्या गोंत्यावर ह्या येतात किस्ता नाही येतात गोंत्यावर.
हां, म्हणजे ते चांगले सुकतात गोंत्यावरती आहे. हां बरोबर. तर आईने एक पिशवी घेतली ना, ही ना कापडीचा,
ह्याच्यावर वाळतली लवकर.
तर याच्यावरती सुकत घातल्या ना. उन्हात नाही ना, नॉर्मल आपल्या घरातच सुकत घालायचे, उन्हात नाही घालायचे,
उन्हात नाही, नॉर्मल घालू काय. हो का होतले ते संध्याकाळ नॉर्मल सुकतले असे बघून.
आहे ना. एकदम पातळ पगळून घातले ना.
हां परत एकदा हात मारू असो
हां, थोड्या वेळात.
हळकतले ते हवेनच हळका पाहिजे, उन्हात घालायचे नाही. हळकले असे
वा. तर आता रात्री ना, रात्री नाही तर सकाळी बघूया कधी सुकतात ते. सुकल्यावरती आपल्याला दळूचे आहेत
जात्यावर दळू पाहिजे.
जात्यावरती ना. त्याच मगाशी बोललोय की बरेच जण मिक्सराक पण लावतात, पण आपण जात्यावर दळतलो.
जात्यावर बरे जुनी पद्धत.
पातळ एकदम सुकत घातले ना ते बघा. तर सुकत घालून झाले आहेत आणि या रवळेत आपण घातलं म्हणून लवकर पाणी गेला ना.
पाणी गेलं टोप नाही, टोपात ओले राहून नव्हते, याच्यात गेला नितळून सगळा पाणी.
टोपात असतं तर मग पाणी राहुलं असतं थोडा थोडा. हम्म, त्याच. तर आता हे कधी सुकतात बघूया.
सुकतले सगळे
रात्री जर सुकले तर आपण दळूक जातलो,
जात्यावर दळू जाऊ काय
जात्यावर दळूक जातलो. चला आता आपण डायरेक्ट सुकल्यावरती भेटूया.
जात चालत.
तर आता संध्याकाळचे सात वाजत इले आहेत आणि आई इली तांदूळ घेऊन. दुपारी आपण सुकत घातलेलो. तर हे बघा मस्तपैकी सुकले आहेत एकदम. तर आता काय जायचा?
आता दळून आणू काय तांदूळ आमचा जाता ना मावशीपासून दळून आणूया.
अच्छा, तर आता दळूक जातो जात्यावर.
जात्यावर दळूचे.
चला.
चल
नील,
काय
हे काय म्हणतात?
जाता.
जाता. या हा जाता
आता आता मांडायचं असं असं घालायचं त्याच्यात कुठं कुठं घालू ना जाम झाला.
आणि ह्यो खुटो.
आता आता याच्यात दाणे घालायचे, तांदूळ घालायचे आणि दळायचे, फोडीत रवायचं, आता फिरवीत रवायचं का पीठ येणार बाहेर.
हा
बघा बाबा इकडं नका.
आपली पारंपरिक गिरण.
सकाळी ghavane वय असले ना, आई आमची दुपारी पायलीभर तांदूळ धुवून सुकून फाटे दळायची आणि त्याच्यानंतर सकाळी उठान ghavane करायची.
हा
एवढे वीस पंचवीस माणसाचा कुटुंब आमचा माहेर.
बापरे,
पोरगी पोरगी बारा बहीण, बारा भावंडा, चुलत सखी बारा भावंडा.
किती मेहनत ही. तेव्हा गिरणी नाही होते
तेव्हा कोण नाही ते दळून तांदूळ वाढून पिटी पिटी दोन दोन तीन तीन शहराची जात्या दळायची आई आमची.
काय बोलत
मग विकत होता जाता तो
मी खायला.
माहिती गेली लगे
तर ह्या बघा पीठ किती गावला आता आणि पडला बोलायचा, पीठ किती पडला बघा.
पावला ना पडला. हम्म जात्यातून पीठ पडला वयरत.
आणि ते टाकतात ते का वैरतात, तांदूळ वैरून झाले होत आणि किती पीठ पडला बघा आता, बरोबर ना?
हम्म जात्यातून पीठ हम्म
<laughs> चला, या काय करून झाला आपला दळून.
दळून झाला एकदा असं करून दळूच असतं.
हा, मध्येच जे मोठे कण होते ना ते साईडला करून असे परत एकदा फिरून घ्यायची ना.
पकडू काय जाता.
चला, असा आताच्या माणसांका काय करतात ता पण माहित नसत, जाता कसा चालवतात ता.
आम्ही तीन तीन माणसात चढू सगळे तिघात चढू, तीन माणसात व्हायना दुसरा मारून घे बघ त्या वक्त ना.
हा वा, तर एवढा पीठ पडला ह्या बघा. आता काय करूचा याचा चाळून घ्यायचा.
चाळू येता
सूप आपला मॉडर्न हा, बाकीचा सगळा पारंपरिक आहे.
सुपात काही एक चांगला आहे सूप आमचं
एकदम पण बारीक नाही लागत ना गावण्यांका.
एकदम पीठ. आज कसकशीतच व्हायचं तसंच घाणे निकाळतली नाही भाऊ, ते चिकटतली खतमतली.
हा हम्म
एकदम तांदूळ पाहिले बघ धुवायचे सुकवायचे आणि घरघंटीतून आणलं ना तर आपलं होय ते कधी होय तेव्हा करू गावतील ghavane.
हा तरी चालता,
हा हे उप हे उपद्व्याप करण्यापेक्षा हो आता लोक घर
घरघंटीवर लावलास तरी पण चालता. आता सोप्या झाला.
किंवा मिक्सरला पण तांदूळ भिजत घालून लावतात म्हणून सांग मावशी.
मिक्सरला पण लावतो भिजत घालून लोक.
तर ह्या पीठ आता काय करूचा
ते आता ठेवून देऊया पीठ सकाळी.
सकाळपर्यंत, आणि मग पाणी घालूचं लागतं ना.
हो या चुक्या सकाळी.
हां सकाळी. तर पुढची प्रोसेस आहे ना ती आम्ही तुमका सकाळी दाखवतो.
हम्म.
तर आज दुसरो दिवस हा आणि वाजल्यात सकाळचे पाच आणि आई आता इकडे काय करतं,
खोबरं बारीक करते चिरून असा बघ.
सुक्या खोबरा घेतल्या ना आणि बारीक करता. कशासाठी या?
आता मिक्स मिक्सराक लावायचा, बारीक करायचा,
हा, आणि त्याच्यापासून चून बनवायचा.
चून करायचा.
तर चून कशासाठी करायचा आता पुढे तुमका समजतच. तर चून बनवण्यासाठी सुक्या खोबरा आणि काय टाकतलं,
गूळ वेलची
गूळ वेलची,
भाजायचा,
हे आता कापून भाजायचा.
बारीक करून भाजायचा.
हा तेच बघूया.
मग त्या सुक्या होता नाही तर ते कुच करतात ghavane.
हां हां ओके,
ओला खोबरा घातला ना ते असे तवतात, तव तवान कुसा कुस करतले.
कुस्करतात. हां बरोबर.
मग असं सुक्या घातला तर ते घट्ट राहतात ताट.
ओके, बारीक झाला.
बघ
किती बारीक करायचा पण?
झालं असाच एवढाच बारीक व्हायला बस.
एवढाच, एवढा बारीक. तर खोबरा आपला मस्तपैकी बारीक लावून झाला आणि आता काय,
आता गूळ घालायचा किसून, अंदाजान घालायचा.
आता गूळ घालायचा. तर खोबरा किती आहे
एक नारळ आणि अर्धी वाटी, एक वाटी
म्हणजे दीड नारळ, दीड नारळ खोबरा आपला. आणि त्याच्यात ह्या किती घालायचा गूळ,
गूळ अंदाजान घालू काय
म्हणजे आपल्या किती गोड हव्या तेवढा ना, किती घालता बघूया.
वाटतं ना
बारीक किसून ह्या पण घालायचं. आपल्याक चून तयार करूचा ना,
तयार करून तो भाजायचा.
परत भाजूचा.
मग हे तसा गरम करायचा,
हां हां हां.
थंड करत ठेवायचा.
तर एवढा गूळ आपण घातलो ह्या बघा, बस ना, बस झाला.
बस झालं गूळ. आता भाजू आता.
चला आता भाजून घ्यायचा.
आणि भा
तर आता गूळ आणि खोबरा मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यात मग ह्या काय
ती वेलची पूड ती नंतर टाकायची वरतून.
वेलचीची पूड, त्यांना वास मस्त येतं ना, ती टाकायची वरसून. तर आता भाजून घ्यायचा या कढईत.
आता टाकू कढई
हां, जास्त भाजायचं काय, नॉर्मल आपलं,
नाही, पाणी ह्या सुकून घ्यायचं खोबऱ्यातलं जरासं.
म्हणजे सुक्या करायचं चून थोडक्यात.
हम्म थोडक्यात, जास्त पण नाही, थोडासा.
चला बघूया आता किती भाजूचं असतं तर. आणि ही वेलची पूड कधी टाकायची?
ती वर टाकायची नंतर भाजल्यावर, आधी टाकायची हा, नंतर वास येता बरोबर नंतर वर टाकल्यावर.
नंतर, नंतर कशा? हां
आधी टाकलं तर ते भाजान भाजान त्याचा वास दळ जाता ना.
हां, म्हणून शेवटला टाकायची, म्हणजे वास जावचो नाही.
उतरताना टाकायची. हा
बरोबर.
तर आपला चून बघा भाजून घेता, एकदम बारीक आगीवरती ना, बारीक गॅसवरती असा परतीत रवायचा.
हम्म.
आणि गूळ विरघळाक होया ना, बऱ्यापैकी विरघळाक होया.
हं, गूळ आणि चून एक जीव होय असं.
हां, एकदम पण विरघळायचा नाही.
आता गरम होऊन आपणच विरघळतलो सकाळ.
हां,
आता आपण पूड टाकून घ्या, वेलची पूड वर.
आता टाकायची.
हम्म.
तर आता वेलची पूड टाकून घेऊया. काय ती ही बघा, एवढी घेतल्या ना, पण आपल्या हवी तेवढी टाकायची. सगळी टाकूची आपल्या.
हम्म. जास्त नको.
ही बघा.
ओल्या नारळा की या होतात घावणे होतात आणि विरघळतात तसे.
तर आम्ही ना सुक्या खोबऱ्याच घेतलं, त्यामुळे ह्या सुकवूक जास्त वेळ नाही लागलो. जर ओला घेतला तर
जास्त वेळ लागतं.
हा, पण अशीच प्रोसेस आहे ना, सेम प्रोसेस आहे, फक्त तुम्ही सुके नारळ घेतलात ना तर लवकर होता, आणि ओले घेतलात तर जास्त वेळ तुमका परतीत राहायचं लागतं.
हम्म, हीच. हम्म, बाजू काय
आणि आग एकदम बारीकच ठेवा, नाही तर करपता.
बाजून ह्या होता ना लागतं.
चून आपला तयार झाला मस्तपैकी.
आता हे थंड हम्म, थंड होऊ पाहिजे आधी.
आणि आता ह्या असाच ठेवूया थंड होईपर्यंत. आणि आपण आता दुसऱ्या तयारीक लागाया, त्या म्हणजे घावण्याचं पीठ तयार करूचं होय ना.
हम्म. हम्म. पीठ तयार करू पाहिजे.
चला.
थंड होईता पीठ तयार करायचा.
हां, तर आता आम्ही चुलीकडे इलो, मस्तपैकी आग पेटली आहे आणि वरती आता भिडा ठेवल्या ना. तर आता पुढची प्रोसेस काय आहे, हे आपण पीठ लावलो ना जात्याक, तर त्या आधी बनवून घ्यायचं.
हे आता पीठ.
पाणी टाकायचं ना,
हम्म. मीठ आणि पाणी.
मीठ पण,
मीठ जरासा चवीसाठी.
मीठ आणि पाणी टाकायचं.
हम्म.
किती पातळ करायचं पुढे समजात तुमका. तर आपला पीठ बनवून झाला, या बघा एवढा पातळ करायचं ना,
एवढं पातळ मीडियम असा, एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही, असं करायचं.
मीडियम. या बघा कसं सुटता बघा. तर या भिडा आणि एका तेल लावसाठी हे काय
नारळाचं हे सोला
नारळाचं सोडण दाखव.
ह्या का असं घ्यायचा काढून नारळाचा सोला.
नारळाचं सोडण असं कापून घेतलं ना तेल लावसाठी, ब्रश सारखे ना,
हम्म. तेच आता ह्या होता.
ब्रश सारखे. या भिडा ना त्या तेल लावून ठेवायचं लागतं ना, तेल लावून व्यवस्थित पॅक करून ठेवायचं लागतं, नाहीतर नेक्स्ट टाइमला जेव्हा आपण करतो ना तेव्हा आता ओके नसता.
होय, तेल लावून पिशवीत भरून ठेवायचं लागतं.
एकदम तेल बिल लावून ठेवलेले नाही. आणि आता पहिलो घावणं टाकता, आधी सिंगलच टाकतलं ना.
बरोबर.
सिंगलच घावनो, कारण टेस्टिंगसाठी ghavane येतात की नाही तर बघू, होय ना.
बरोबर. पहिले एक दोन असेच करायचे.
हा, एक दोन असेच काढायचे आणि नंतर आपण बनवतलो सात काप्याचो घावनो. तर पहिलो घावनो बघूया उचलता काय, आणि पहिलो घावनो इलो. तर आता आपण बनवतलो सात काप्याचे घावणे, होय ना.
सात कप्प्याचे घावणे बघूया.
सात कप्प्याचे म्हणजे त्याका सात कप्पे असतात. तर ते कसे बनवतात मी तुमका सुरुवातीक सांगलंय की किचकट असतात. तर आता बघूया. तर पहिलो घावनो आपलो टाकले ना, तर मगाशी आपण चून थंड करत ठेवलेलो ना, तर तो आपण तयार झाला, घट्ट झाला काय, थंड झाल्यामुळे ना घट्ट घट्ट झाला.
नाही, बरं झालं आता हे.
हा, आता असा परत एकदा मिक्स करून घेतले, सुक्या सुक्या झाला ना,
सुक्याच आहे ना, चवतच नाही.
हा मस्त सुक्या सुक्या झाला. तर आता याच्यावरती टाकूचा अर्ध्या भागावरती.
सुकलो काय घालू त्याला.
सुकलो काय, हम्म.
तर घ्यायचं असा
हा
या साईडीक असं घालायचं आहे पगळून अर्ध्या भागात.
अर्ध्या भागावर,
ही साईड त्याकडे परतून टाकायची एक साईड.
हम्म जास्त नाही टाकायचं ना.
होत झाला तेवढाच. ही साईड आता अशी परत
ओके, एका साईडला टाकलं ना चून, आणि ही साईड आता
अशी टाकायची ह्याच्यावर.
अशी परतवायची.
हा ह्या साईडची एवढं तर दुसरा अर्ध अर्ध घालायचं.
त्यासाठी परत तेल लावून परत गावनो ना, अर्धच गावनो.
आग लय झाली का आता? पाणी आहे पोकळ कमी करू होती माझी.
आग असा मोठीच आहे. आता दुसऱ्या साईडीक पण चून टाकून घेतले ना, नंतर ती साईड इकडे परतायची ना,
तर ही साईड परतायची.
तर ही साईड परतायची. तुमका बोलले ना थोडासा कठीण हा, तर ह्याच ता कठीण हा. हा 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 दोन झाले आपले कप्पे. आता त्या साईडीक परत तेल. आता तिसरी साईड आपली परत एकदा परतायची. वा,
ही बोट भिजवून जाऊया.
असं किती वेळा? सात वेळा.
हम्म.
असं सात वेळा करायचं बोलतोय, मग ते सात kapyache ghavane होते. आपले तीन झाले ना, तीन कप्पे झाले, तीन काय चार, तीनच झाले, तीन झाले.
किती आले? तीन काय काय किती झाले? चार झाले.
आता चौथो.
तीन झाले. अजून इतके राहिले.
आणि खूप मोठं होतं ना ह्यो घावणं,
हम्म.
वेळ पण लागतो ह्यो घावणं बनवू आणि खूप मोठं पण होता. एका घावण्यात दोघ जण भागू शकतात, तसेच बारके बारके असते तर. आमच्यासारखं असत तर एकच लागत होतं. हा, तर मग अशी तुमका बोललोय ना थोडा कठीण हा, तर या बघा आता घावणं मोठं मोठं होत जातलो आणि तसा त्या परतना पण मुश्किल होतला. किती चार झाले ना, अजून आपल्या तीन वेळा करूचा.
हम्म. हम्म.
हा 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 आवाज मस्तच येतात. पाच नंबरचो आपलो झालो हा, आणि आता तिकडचा सगळा इकडे परतूचा. आ हा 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 केवढा मोठा, एकदम मोठोच झालो.
मोठे झाले. पंधरा पाच झाले ना.
हम्म, आता सहा नंबरचा, सहा नंबर केवढं मोठा बघा आता.
पुढे गेले तर हाताला.
हा गेलो गेलो गेलो, हो बघा सहा नंबर.
हं? हो.
आता एकच रवलो की आपलं घावणं तयार.
सात सात नंबर आलं.
<laughs> सात नंबर रवलो, सात नंबरचो घावणो.
सात नंबर. हं. हं?
हम्म.
हं.
आणि हो बघा सात नंबरचो <laughs> केवढं जाड झालो बघा, टमटमीत. तर ह्यो उतरना पण ना थोडा कठीण हा, डायरेक्ट काढलो तर कुस्करू शकता, त्यामुळे आईन खालीच घेतलं ना.
कुस्करलं.
तर ह्यो बघा आपलं तयार झालो घावणो. उतरूसाठी दोन चमचे लागले काय होईल ते.
कुस्करतात ना ते गुळामुळा गुळासाठी.
हा, तर परत ठेवा वर. आणि जड असतं ह्यो, त्यामुळे उतरणं पण एका कायद्यान शक्य नाही. आता दुसरो दुसरो आपण फास्टमध्ये दाखवूया.
हं.
तर आपलो पहिलो सात काप्याचो घावणो तयार झालो, एकदम सुको सुको.
हा, वलातून घालतो होतो ना कुस्कर नव्हतं.
हा ना, मगाशी आईन सांगितल्यान की चून सुकवून घ्यायचं, म्हणजे परतवून गॅसवरती, नाहीतर मग ओलो असलो तर ओलो ओलो होतलो.
हम्म. करकरीत झाला. या होता कुस्कर तशा पीठ असतं ना आता.
हम्म, आमचं एकदम मस्त सुको सुको झालो आहे बघा.
चला.
इकडे.
तो बघा मस्तपैकी झालो हा. ह्यो अजिबात नाही फुटलो ना, मस्तच झालो हा ह्यो,
नाही. बघू निघतात हा.
जड असतो. आणि हो बघा आपलो दुसरो तयार झालो. पहिलो व्हायचो इसकाटलो, पण दुसरो बघा मस्तपैकी. तर तयार हा आपलो सात काप्याचो घावणो. तर दोन होते, त्याच्यातलो एक उचललंय आणि आता ह्यो खाऊन बघूया कसो झालो हा तो. मच्छून एका कापूचो लागतलो. चला तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी नाश्ता भेटलो हा, तो म्हणजे सात काप्याचो घावणो. तर खाऊन बघूया कसो झालो हा. एकदम मस्त आणि खूप फेमस अशी कोकणी रेसिपी हा, नक्की करून बघा. जास्त मोठो येत नसत ना तर छोटो बनवा, चार काप्याचो बनवा नाही तर तीन काप्याचो बनवा, पण बनवा, एक नंबर. तर नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.